जय हिंद, जय भारत. आज आपल्या समोर जो पैलवान आहे, या पैलवानाचं नाव आहे शंकर अष्टेकर. जुन्या काळातील नामांकित मल्ल, काळाईमाम कोल्हापूर या ठिकाणी सराव करणारा आणि अनेक नामांकित मल्लांच्या बरोबर कुस्ती खेळून त्यांना चितपट करणारा हा मल्ल आळणावर या ठिकाणी सर्वसाधारण जीवन जगतो आहे आणि 1974ला कर्नाटक केसरी झालेला आहे. कर्नाटक केसरीचा पट्टा गळ्यात आहे, गदा त्यांच्या खांद्यावरती आहे. त्यांना 4000 फक्त मानधन मिळते, 4000 रुपये. हे फार दुर्दैवाची गोष्ट आहे. तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटला माझी विनंती आहे की आपण अशा महान मल्लाला यथोचित गौरव करूया. सर्वसाधारण जीवन जगता आहेत, दोन टायमाचं अडचणी आहेत जेवणाच्या, ह्या गोष्टी बोलायच्या नसतात तरी सुद्धा सांगतो की दोन टाइम जेवणाच्या अडचणी असणारे पैलवान आहेत. तर अशा पैलवानाचा यथोचित गौरव आपण सर्वांनी करूया. एवढी महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि महाराष्ट्रातल्या यांच्या साथीदारांना मी विनंती करतो, आपण सगळी मिळून अशा पैलवानाला मदत करूया आणि आपल्या बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न करूया. जय हिंद, जय भारत.